जोपर्यंत मुलांच्या स्कूल चालू असते, शाळा चालू असते, तोपर्यंत घरात Parent's म्हणजे खास करून आई असेल तर तिला फार निवांत असा वेळ मिळत असतो किंवा तिला खूप शांतता असते असं तिला वाटत असते. तर असंच काही तुमच्या बाबतीत होत असेल, परंतु आता मात्र व्हॅकेशन स्टार्ट झालं आहे आणि मात्र घरात मुलांचा कल्लोळ गोंधळ सुरू झाला असेल तर मात्र Parent's म्हणजेच आईला खास करून एक डोकेदुखी होत असते आणि तिची सारखी चिडचिड होत असते. तर अशा वेळेस मुलांसाठी या व्हॅकेशनमध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये काय करावं हाच प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हाच व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert. आज तुमच्यासाठी हा पॅरेंटिंगचा विषय मी घेऊन आले आहे, कारण आता सध्या काळ चालू झालेला आहे आणि अशा वेळेस Parent's आता सध्या खूप जागृत असतात, कारण मुलांचा वेळ कुठे घालवावा, कुठे काय करावं किंवा त्यांचं काय टॅलेंट वाढवता येईल का, अशा गोष्टींचा सर्च रिसर्चमध्ये ते नेहमीच असतात. आणि अशा वेळेस मात्र समर कॅम्प असेल किंवा इतर ॲक्टिव्हिटी असेल अशा गोष्टींमध्ये ते घालण्याचा विचार करत असतात. तुम्हाला जर काही खास करायचं असेल तुमच्या मुलांसाठी या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा आहे, पहिला प्रश्न आहे माझा की तुम्ही तुमच्या मुलांना वेळ किती देत होतात किंवा आता किती देत आहात, तर यावर मात्र तुमचा हा जो टाईम शेड्यूल आहे तो ठरवा. कारण तुम्हाला जर इतकं वर्षभरामध्ये जर मुलांना तुमचं बिझी शेड्यूल असल्यामुळे किंवा मुलांचं शाळेचं लाईफस्टाईल असल्यामुळे तुमच्या मुलांना जर वेळ देता येत नसेल तर हा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमधला हा एक महिन्याचा जो कालावधी असतो तो तुमच्या मुलांशी बॉन्डिंग करण्याचा खूप छान हा वेळ तुमच्यासाठी आहे. तर जेवढं होईल तेवढं तुम्ही त्यांना वेळ द्या, त्यांच्याबरोबर खेळा, त्यांच्याबरोबर मस्ती करा किंवा त्यांच्याबरोबर कुठेतरी त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायला घ्या. तर हे एक खूप छान आणि सुंदर असं एक उपक्रम महिन्याभरामध्ये तुम्ही करू शकता की तुमच्या मुलांना जेवढा वेळ होईल तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासोबत घालवण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरं म्हणजे त्यांचा तुम्ही त्यांच्यासाठी जर काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करायचा विचार करत असेल तर अशा काही ॲक्टिव्हिटीज निवडा जे त्यांच्या वैयक्तिक त्यांच्या वैयक्तिक अशा व्यक्तिमत्वावर त्यांचा भर पडेल किंवा त्यांच्यामध्ये त्यांची काहीतरी एक कलागुण त्यांना वाढवण्यासाठी मदत होईल. तर अशा काही व्यक्तिमत्व विकास घडवणाऱ्या अशा काही ॲक्टिव्हिटी त्यांच्यामध्ये इन्क्लूड करा, जेणेकरून तुमच्या मुलांमध्ये अजून चांगल्या गोष्टी इम्प्रूव्ह होत जातील. मुलांच्या सुट्ट्यांचा काळ हा एन्जॉय करण्यासाठी असतो, त्यासाठी मात्र पूर्ण दिवस त्यांना पूर्ण महिनाभरासाठी कुठे तुम्ही त्यांना एक पॅकअप शेड्यूल त्यांचा करू नका किंवा पूर्ण त्यांना बिजी पूर्ण दिवसभर बिजी ठेवू नका, कारण त्यामुळे मुलं वैतागतील, कंटाळतील आणि त्यांच्यामध्ये जो चिडचिडपणा आहे तो मात्र अजून जास्त वाढीस लागेल. त्यासाठी मात्र ही खबरदारी नक्की घ्या. जेही तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत असाल त्यामध्ये त्यांचा आनंद बघण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मुलांना काय आवडतं किंवा त्यांना काय करावंसं या गोष्टी वाटतात तर त्यांच्यासोबत तुम्ही थोडं डिस्कस करा आणि त्यानुसार त्यांना त्या फील्डमध्ये किंवा त्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी तुम्ही त्यांना प्रोत्साहन नक्कीच द्या. कारण तुम्ही जेवढं तुम्ही त्यांच्या कलागुणांना वाव द्याल, तुमच्या त्यांच्या स्किलला जेवढा वाव द्याल तेवढ्या तुमच्या मुलांच्या स्किल डेव्हलपमेंट होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे करू शकता की तुमच्या मुलांना जर हा महिन्याभराचा कालावधी आहे तर मुलांमध्ये काय होतं, बऱ्याचदा आपण बघत असतो की मुलांमध्ये पेशन्स नसतात, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी मुलांमध्ये आपण बघत असतो की द वर्षभरामध्ये आपल्याला ऑब्झर्व करता येतच असेल की मुलांमध्ये चिडचिडपणा वाटतो, मुलं ऐकत नाही किंवा त्यांचं पेशन्स कुठेतरी संपतात किंवा कुठल्याही गोष्टीचा हट्ट ते जास्त करत असतात. तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे असा बराच प्रश्न आपल्याला पडत असतो. तर आता हा सुट्ट्यांचा कालावधीमध्ये तुम्ही त्या गोष्टींवर काम करा, काही गोष्टी ॲनालिसिस करा, स्वतः Parent's म्हणून ऑब्झर्व करा की आपल्या मुलांमध्ये या गोष्टी काय आहेत किंवा कशा पद्धतीने वाढीस येत आहेत, त्यांना आपण कसं थांबवता येईल, या गोष्टीसुद्धा तुम्ही या सुट्ट्यांच्या काळामध्ये बघू शकतात आणि त्या गोष्टीवर प्रॉब्लेम्सवर तुम्ही त्या मुलांसाठी काम करू शकतात. तर ह्या यावेळेस तुमच्या मुलांमध्ये जर तुम्हाला पेशन्स ठेवायचं शिकवायचं असेल तर त्यासाठी त्यांना एक ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये सुंदर उपक्रम आहे, तो म्हणजे जेवढं तुम्ही तुमच्या मुलांना जेवढं तुम्ही निसर्गाशी समरस राखता येईल तेवढंच राखण्याचा नक्की प्रयत्न करा आणि त्यांच्यासाठी एक ॲक्टिव्हिटी, एक म्हणजे घरगुती उपक्रम त्यांच्यासाठी राबवा, जेणेकरून त्यांच्यामध्ये जो काही त्यांचा पेशन्स कुठेतरी त्यांना राखण्यासाठी किंवा त्यांचा स्वभाव, त्यांच्या चिडचिडपणा शांत करण्यासाठी मदत होईल. तो म्हणजे तुम्ही काही बाजारातनं काही जे पॉट असतात, जे आपण कुंड्या ज्यांना म्हणतो, त्या मातीच्या कुंड्या घेऊन या किंवा तुमच्या जागा तुमच्याकडे जर मोठी जागा असेल, परसबाग असेल तर अशा ठिकाणी तुमच्या मुलांच्या हातून एक छोटंसं का होईना वृक्षारोपण करायला घ्या. कारण यामुळे काय होईल, ज्यावेळेस तुमचं मूल एखादं वृक्षारोपण करेल किंवा एखादं प्लांटला वाढवायला घेईल किंवा एखादं असे काही दाणे असतील तुमच्या घरात अवेलेबल, ज्याला आपण कडधान्य म्हणतो, गहू, बाजरी जे काही असेल ते ते त्याला मातीमध्ये रोवण्यासाठी द्या. कारण यामुळे काय होईल, त्याला एक एक एकम म्हणजे एक एक दिवस त्याच्यासाठी तो एक्साइटमेंट राहील की ह्या झाडाला आपण ग्रो करत आहोत, याच्यासाठी आपण काळजी घेत आहोत, याचं पेशन्स ते कुठेतरी राखायला त्याला मदत होईल. जोपर्यंत त्या मातीतनं एक अंकुर फुटत नाही तोपर्यंत मुलांमध्ये एक्साइटमेंट वाढत जाते. तर अशा काही सुंदर उपक्रम असतात, ॲक्टिव्हिटी असतात, ते तुमच्या मुलांकडनं करून घ्या, जेणेकरून ते तुमच्या मातीशी समरस असतील, निसर्गाशी समरस असतील. आणि ॲक्टिव्हिटी करण्यामागचा हेतू हाच आहे की तुमच्या मुलांमध्ये एक पेशन्स किंवा एक त्यांच्या स्वभावामध्ये जे काही तुम्हाला बॅलेन्स हवा आहे ते मात्र तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट या कालावधीमध्ये तुम्ही स्वतः काम करू शकतात. आणि नेक्स्ट म्हणायला गेलं तर अशा काही गोष्टी करायला घ्या जेणेकरून त्यांचा फक्त या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचाच फक्त हातभार नसावा, त्यामध्ये तुम्हीसुद्धा इन्व्हॉल्व व्हा. अशा काही गोष्टी तुम्ही करायला घ्या, जसं की तुमच्या काही छंद राहिला असेल अधूनमधून, कारण बऱ्याचदा बा पॅरेंट्सला, बायकांना म्हणजे खास करून आईला काही गोष्टी इतक्या सुंदर येतात, जसं कलागुण त्यांच्यामध्ये सुद्धा असतात, त्या वाढीस लागत नाही. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या मुलांसोबत या गोष्टी करायला घ्या. जसं की तुम्हाला डान्सची आवड असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत डान्स करायला घ्या, जेणेकरून त्यांचं फिजिकल ॲक्टिव्हिटी होईल, त्यांचं एक्सरसाइज होईल, यासुद्धा गोष्टी तुम्ही करू शकतात. आणि मेन म्हणजे तुम्ही काही काहींना जर ड्रॉइंग करायला आवडत असेल तर ड्रॉइंगसुद्धा तुम्ही स्वतः शिका आणि मुलांनासुद्धा शिकवा, जेणेकरून तुमच्या मुलांना रंगसंगती कळतील. तुमचा तुमच्यातला जो काही स्वभाव आहे, म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट डायरेक्टली करत नसतो, त्यातील आपला एक जीव ओतण्याचा प्रयत्न करत असतो आणि जी आपल्या आतून जी एखादी गोष्ट निघत असते आणि ती जर आपण साकार करण्याचा प्रयत्न करत असतो, अर्थात ती सुंदर असते, चांगली असते. आणि यावेळी तुमच्या मुलांमध्ये सुद्धा तुमचं काही टॅलेंट, तुमचे गुण तुमच्या मुलांना दिसतील आणि त्यासुद्धा त्यांच्या अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही. ते सुद्धा हे प्रयत्न करायला घेतील, कारण मुलं हे अनुकरणच करत असतं. तर अशा अनुकरणातून जर आपल्याला काही गोष्टी चांगल्या घडवता आल्या तर नक्कीच मुलांसाठी घडवा. कारण आता जे आपलं काही लाईफस्टाईल झालं आहे ते फक्त आप एकटेपणाचं झालेलं आहे. कारण आपण जो तो आपल्याला स्वतःला एक बिझी शेड्यूलमध्ये ठेवत असतो, आजूबाजूला कोणी आपलं काही घेणं देणं नसतं. आजकाल म्हणजे मुलं मुलांमध्ये मिसळत नाही. का मिसळत नाही? कारण हे घरातलं एन्व्हायरमेंट आपण तसं क्रिएट केलेलं असतं किंवा आपलं आजूबाजूचं सामाजिक एन्व्हायरमेंट आपण तसं क्रिएट केलेलं असतं. कारण आपण आपल्या मुलांना सांगतो की तू त्याच्या घरी जाऊ नको, त्याच्या घरचं काही खाऊ नको, त्याच्या घरचं काही पिऊ नको. आणि शेजारचे पण आपल्या मुलांना तेच सांगत असतात की तू तुम्ही त्यांच्या घरी गेल्यावर काही खाऊ नका, कशाला कोणत्या गोष्टीला हात लावू नका किंवा काही त्यांनी दिलं तर तुम्ही ते आणू नका. तर असं काही गोष्टी होत असतं. तर त्यामुळे मुलांमध्ये हे शेअरिंग केअरिंग ह्या गोष्टी सहसा होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा जे काही विकास आहे त्यामुळे ह्या गोष्टी मुलांमध्ये खुंटत व्हायला लागतात.
व्यक्तिमत्व
तर अशा गोष्टी तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला नको व्हायला हव्या असतील तर अशा वेळेस मात्र तुम्ही तुमच्या परिवार मात्र तुम्ही अनेक फॅमिलीत मिळून एकत्र या एकत्र या आणि आठवड्यातनं एक दिवस किंवा दोन दिवस असं महिन्यातनं तुम्ही एकत्रित घालवा. मुलांसोबत काहीतरी गेम्स ॲक्टिव्हिटी घरामध्ये खेळा किंवा इतर कुठे निसर्गरम्य ठिकाणी असं त्यांना घेऊन जा. काही गोष्टींची त्यांना ऐतिहासिक असेल, भौगोलिक असेल किंवा इतर नेचरशी रिलेटेड अशा काही गोष्टी तुम्ही त्यांना दाखवा, त्यांना शिकवा. तर अशामुळे मुलंसुद्धा एकत्रित येतील. एक कारण मुलांचा हा एक गुण असतो की ते एकमेकांना कनेक्ट होतात लवकर, भावनिकदृष्ट्यासुद्धा कनेक्ट होतात आणि सगळ्याच गोष्टींमध्ये ते लवकर मॅच व्हायला जातात. परंतु आपल्या ह्या आता जे काही संगती आहे म्हणजे राहण्याची जी काही आपली ताळमेळ बसत नाही, आता आपणच स्वतः इतरांमध्ये मिसळत नाही, कारण आपलं बिझी शेड्यूल असल्यामुळे आपण मुलांमध्ये मिसळत नाही किंवा इतर शेजार पाजारांमध्ये सुद्धा आपण जाऊन मिक्स होत नाही. तर आपल्या मुलांनासुद्धा ह्याच गोष्टी लागू होतात आणि आपणच स्वतः कुठेतरी त्यांना थांबवत असतो. तर असं न करता तुम्ही मुलांमध्ये नक्की तुमच्या मुलांना पाठवा. जसं काही एखादा काही समर कॅम्प असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्यामध्ये सुद्धा मुलं जाऊन एन्जॉय करतात. परंतु हे तात्पुरतं तिथपुरतं म्हणजे हे सुद्धा तिथपर्यंतच एक मर्यादित असतं की मुलं घरी घरी आल्यावर मात्र एकलकुंडेच होतात. परंतु असं न करता तुम्ही त्यांच्यासाठी वेळ द्या, त्यांना काहीतरी गोष्टी विचारा, त्यांना काहीतरी प्रश्न विचारा आणि असं अनेक पद्धतीने तुम्ही तुमचं हा व्हॅकेशन एन्जॉय करू शकतात. अशा अनेक
सगळ्यात महत्त्वाचं जे तुमच्या मुलांकडनं तुम्हाला करून घ्यायचं असेल ते म्हणजे त्यांचा जी काही अभ्यासामध्ये कमी असेल, म्हणजे त्यांना वाचन करण्यामध्ये कुठे अडखळत असतील किंवा त्यांचं रायटिंग खराब असेल, तर अशा वेळेस तुम्ही जर त्यांचं या बेसिक रूट्सवर काम करायला घेतलं. बऱ्याच मुलांचं आता कोरोना काळापासून जो काही बेस आहे, जो काही पाया आहे तो भरपूरपणे आता काही ना काही प्रॉब्लेम्स येत आहेत. मुलांना वाचता न येणं किंवा त्यांचं रायटिंग खराब होणं किंवा स्लो रायटिंग करणं अशा अनेक कारणं आहे ज्यामुळे मुलं अभ्यासामध्ये सुद्धा मागे पडत आहे. त्यांचा जो काही अकॅडमिक इयर्सवर त्यांचा परिणाम होत आहे. तर अशा वेळेस तुम्ही ह्या सुट्ट्यांमध्ये त्यांच्याकडनं असे काही वर्क करून घ्या, जसं की रायटिंगचं असेल, रायटिंगसाठी अनेक बाजारात असे उपलब्ध असे काही कॉपी आहेत, त्यामध्ये तुम्ही रायटिंग करू शकता, जेणेकरून तुमच्या मुलांचं रायटिंग इम्प्रूव्ह करता येईल. आणि वाचनाचं म्हणजे डेली तुम्ही त्याचं वाचन किंवा असं टेबल्स वगैरे जरी घेतले day by day one page, तर मुलंसुद्धा कंटाळणार नाही आणि त्यांचंसुद्धा हे जे काही राहिलेलं बेस आहे तो सुद्धा कव्हर करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. तर हा उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये किंवा या व्हॅकेशनमध्ये तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी करू
शकतात. अशा अनेक गोष्टी आहेत मुलांसाठी करण्यासाठी. तर नक्कीच तुम्ही हा व्हॅकेशनचा जो काही कालावधी आहे तुम्ही तुमच्या मुलांसोबत घालवा आणि नक्की तुम्ही एन्जॉय करा. कारण आनंद हा क्षणापुरता नसावा, परंतु आनंद हा क्षणापुरता असावा, परंतु त्याच्या आठवणी मात्र कालांतराने आपल्याला चालत आल्या पाहिजे. तशा तुमच्या मुलांच्यासुद्धा स्मरणात स्मरणात अशा काही आठवणी राहिल्या पाहिजे जशा आपल्यासुद्धा असतात. आपलं आजोळला जाणं होतं किंवा अशा अनेक गोष्टी आपण आधी करत होतो, मामाच्या गावाला जायचं असेल किंवा इतर काही गोष्टी आपण करत होतो, परंतु आता मुलांमध्ये या गोष्टी राहत नाही. कारण आपणच एवढे बिझी आहोत तर आपल्याला कुठे मामाचं गाव त्यांना घेऊन जाता येईल किंवा मामीच कुठे, म्हणजे आताच्या माम्या कुठे एवढ्या पहिल्या माम्यांसारख्या राहिल्या असतील कदाचित. असे अनेक प्रश्न या आपल्यासमोर उभे राहतात आणि आणि मग मात्र मुलांचं जे काही सुट्ट्या असतात ते फक्त आपल्या घरातच मर्यादित असतात किंवा इतर ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतलेले असतात. तर असं न करता तुम्ही तुमच्या मुलांना एक वाव द्या, त्यांच्या कलागुणांना वाव द्या, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटला वाव द्या आणि नक्कीच तुमच्या मुलांमधील हा व्यक्तिमत्व विकास, बौद्धिक विकास किंवा त्यांचा शारीरिक विकास, जे काही सर्वांगीण विकास तुम्हाला घडवायचा असेल तर हा कालावधी उत्तम असतो आणि त्यासाठी मात्र तुमचे परिश्रम आणि तुमच्या मुलांचे परिश्रम खूप महत्त्वाचे असतात. तर नक्कीच करून बघा. आणि जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर नक्की इतरांनासुद्धा शेअर करा. आणि काही तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला विचारू शकतात. नक्कीच मला तुम्हाला हेल्प करायला आवडेल. तोपर्यंत नमस्कार.